ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
नपा निवडणुकीत अनिलदादा आणि शिरीषदादा गटात उमेदवार निवडीवरून जोरदार रस्सीखेच होऊन हाय व्होल्टेज ड्रामा शेवटच्या दिवशी दुपारी अडीच वाजेपर्यंत सुरू होता. नगराध्यक्ष उमेदवार निवडीवरून गदारोळ होऊन अनिलदादा गटाचे परीक्षित बाविस्कर शिरीष चौधरी गटात गेले. अलका पवार या अनिलदादा गटाच्या उमेदवार म्हणून घोषणाही झाली. शेवटी एबी फॉर्म जितू ठाकूर यांचा दुपारी तीन वाजेला आला. नगराध्यक्ष निवडणुकीत पंधरा उमेदवार रिंगणात आहेत. यात जितू ठाकूर, गुणवंत वाघ, राधा पवार, रेखा सोनवणे, उमाकांत ठाकूर, योगिता पवार, चंद्रशेखर ठाकूर, प्रभाकर सोनवणे, दीपाली बाविस्कर, रणजित शिंदे, सखुबाई भील, जयश्री साळुंखे, अलका पवार, परीक्षित बाविस्कर, अमोल भील यांचा समावेश आहे. रणजित शिंदेचेही नाव अनिलदादा गटात होते. सर्व उमेदवार यांची पसंती अनिलदादाला होती. शेवटच्या क्षणापर्यंत भाजपशी युती बोलणे सुरू होती. नगरसेवक पदाचेही तेच झाले. जे उमेदवार अनिलदादा गटातून बाहेर पडले त्यांना शिरीष चौधरीने तिकीट दिले. यात भाजपचे कार्यकर्ते नाराज झाले. वेळ कमी गोंधळ जास्त असा प्रकार झाल्याने उमेदवार एकटेच फिरत होते. शिरीष चौधरीच्या अस्तित्वाचीही निवडणूक आहे, त्यामुळे ते चुरशीने कामाला लागले आहेत. अनिलदादाला ही निवडणूक जिंकणे महत्त्वाचे आहे. राजकारण तापायला अजून वेळ आहे. माघारनंतर चित्र स्पष्ट होईल.